मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजची बातमी बघा, जग पुन्हा युद्धाच्या छायेमध्ये आणि हे इराणनं इस्रायलवर हल्ला केला त्याचा हे चित्र आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इराणने इस्रायलवर किती क्षेपणास्त्रे डागली, तर इस्रायली लष्करी प्रवक्त्याने रविवारी सांगितले की, म्हणजे आजचीच बातमी आहे, प्रक्षेपणाची संख्या 300पेक्षा जास्त होती, परंतु त्यापैकी 99% रोखण्यात आलेत. रिअर ॲडमी डॅनियल हंगरी यांनी सांगितले की इराणने 170 ड्रोन आणि 30हून अधिक क्रूज क्षेपणास्त्रे आणि 120हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागली होती. इथं फोटोसहित इथं आपण बघू शकता, इथं फोटो दिलेला आहे. 120पेक्षा जास्त बॅलिस्टिक क्षेपणास्त्रापैकी फक्त काही इस्रायलच्या हद्दीत घुसल्या, बाकीच्यांना रोखण्यात आले. ही नेवाटीम एअरफोर्स बेसवर पडली, ज्यामुळे पायाभूत सुविधांना किरकोळ नुकसान झाले आहे. IDFच्या म्हणण्यानुसार इस्रायली हवाई तळाला देखील धक्का बसला, ज्यामुळे पायाभूत सुविधांचे किरकोळ नुकसान झाले आणि 99% त्यांनी जे क्षेपणास्त्र होते ते हवेतच इस्रायलनं उडवलेले आपल्याला इथं चित्रामध्ये दिसत आहेत. आणि अमेरिकेनं सैन्याने शनिवारी म्हणजे काल इस्रायलच्या दिशेने जाणारे इराणी ड्रोन पाडले आहे. 3 अमेरिका अधिकाऱ्यांनी सांगितले की किती ड्रोन पाडले गेले किंवा नेमकी ठिकाणे काय आहेत हे उघड न करता त्यांनी हे सांगितलेलं आहे. आणि जी सिस्टीम आहे इस्रायलच्या आयर्न डोम एअर डिफेन्स सिस्टीमने जे क्षेपणास्त्र त्यांच्या हद्दीमध्ये प्रवेश केल्यानंतर संपूर्ण इस्रायलमध्ये हवाई हल्ल्याचे सायरन वाजले आणि जेरुसलेमवर स्फोट ऐकू आले. हल्ल्यानंतर काही क्षेपणास्त्रे इस्रायलमध्ये उतरली, ज्यामुळे इस्रायलच्या दक्षिणेकडील लष्करी तळाला हलके नुकसान झालेले आहे. मग आता या तणावामध्ये असं काही ना काही चालूच राहणार आहे, मार्केट आहे आणि ते खालीवरी होणारच आहे. या तणावामध्ये आपण काय करायचं, या वातावरणात गुंतवणूकदारांनी काय करावे? इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावामुळे जागतिक बाजारात चढ उतार होऊ शकतात. दोन्ही देशामध्ये मोठे युद्ध सुरू होण्याच्या चिंतेने गुंतवणूकदार या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. भूराजकीय वातावरणाच्या अनिश्चिततेमुळे व्यापारी जोखीम टाळू शकतात. तज्ज्ञांच्या मते वाढत्या तणावामुळे वेगवेगळ्या मालमत्ता वर्गामध्ये विक्री होण्याची भीती आहे, म्हणजे सेलिंग प्रेशर उद्या वाढू शकते आणि त्याचा परिणाम मार्केट पडण्यावर होऊ शकतो. अमेरिकेतील मार्च महिन्यातील महागाईच्या आकडेवारीनंतर व्याजदर कपातीची अपेक्षा कमी झाली आहे, त्यामुळे शेअर्सवर आधीच विक्रीचा दबाव आहे. आधीच शेअर मार्केट हे पडलेलं आपण पाहिलेलंच आहे. इराण आणि इस्रायलमधील युद्धामुळे कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल $100 वर पोहोचू शकतात असा अंदाज आहे आणि अशा वृत्तामुळे गुंतवणूकदारामध्ये निराशेचे वातावरण आहे. बाजार तज्ज्ञ अजय बग्गा यांनी सांगितले की इराण आणि इस्रायलच्या यांच्यातील तणावाच्या परिस्थितीवर बाजार मुख्यत्वे बाजारातील वातावरण मुख्यत्वे अवलंबून राहील. बघा, यांनी लिहिले की सोने इतर प्रमुख धातूमध्ये वाढ होईल तर जोखीम मालमत्तेची विक्री होईल. बघा, यांच्या म्हणण्यानुसार इस्रायल किंवा इराणनी कोणतीही कारवाई केली नाही, म्हणजे इस्रायलनं कोणतीही कारवाई केली नाही किंवा युद्ध झालं नाही तर बाजारात एक छोटीशी सुधारणा दिसून येऊ शकते. तर हे झालं युद्धाचं. याच्यामध्ये आपण काय करायचं? उद्या जर मार्केट पडलं, अशा बातम्या असं काही ना काही काही चालूच राहतंय मार्केटमध्ये. उद्या जर मार्केट पडलं तर आपण काय करायचं? एकच करायचं, जर पैसे असतील तर मार्केटमध्ये लावायचे, नसतील तर फक्त बघत बसायचं. समजा उद्यापासून मार्केट वाढलं तर आपल्याला आनंदच होणार आहे की नाही? आपले वाढलेले पैसे आपल्याला पाहावे वाटतात, पण आपले पैसे आकड्यामध्ये मायनस जरी आपण ते काढले नाही तरी आकड्यामध्ये मायनस झालेले पैसेसुद्धा आपल्याला पाहावे वाटत नाहीत. आणि असं जर होत असेल, उद्या जर मार्केट पडलं आणि आपले पैसे मायनस झालेले दिसत असेल ते दिसू द्या. भविष्यामध्ये कधी कोविड आला तरीही मार्केट तिथं राहिलं नाही, तिथून वरच आलेलं आहे. अशा कितीतरी घटना झाल्या की ज्याच्यामुळे मार्केट पडलं, पण ते पुन्हा वरच जात आहे, वरच जाणार आहे. खाली जरी पडलं तर ते पुन्हा वर जात आहे. तर हे लक्षात ठेवा, इथं जर तुम्हाला मार्केट पडल्यानंतर गुंतवणुकीची जी संधी आहे ती जर तुमच्याकडे पैसे नसतील तर करू नका, नुसतं बसून राहा, फक्त बघत राहा, कारण आज ना उद्या ते मार्केट वरच जाणार आहे. आणि जर पैसे असतील तर छोट्या छोट्या गुंतवणुका तुम्ही करू शकता चांगल्या शेअरमध्ये, ज्या की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ज्याचे शेअर्स कमी आहेत, गुंतवणूक कमी आहे, त्याच्यामध्ये थोडी थोडी गुंतवणूक तुम्ही करू शकतात. आज दोन आपण शेअर बघणार आहोत, बघूया कोणते शेअर आहेत ते. नारायणा हृदयालय हेल्थ केअर सेंटरमध्ये, हेल्थ केअरमध्ये काम करणारं हे एक रुग्णालय आहे. आणि याचं मार्केट कॅप जर पाहिलं आपण तर मार्केट कॅप बघू शकता, 26,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि पी फक्त 34चा आहे, ROC 31.6 आणि 33चा ROE, म्हणजे दोन्ही हे चांगले आहेत. आणि फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. इथं चार्टमध्ये आपल्याला त्याची EPS किती छान वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. 2021ला ही कंपनी मायनस EPS असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तर तेव्हापासून ही कंपनी चांगली EPS वाढलेली आहेत आणि मेडियन पीच्या खाली आपल्याला पी मिळत आहे, म्हणजे ही कंपनी आपल्याला स्वस्त मिळत आहे. पुढं बघू सेल्स, मार्च 2000 पासूनचे सेल्स आहेत, 658 करोडचे सेल्स 4964 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे 3 क्वार्टरचे आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट बघू शकता इथं खाली, थोडंसं वर घेतो त्याला, नेट प्रॉफिट 26 करोडचं नेट प्रॉफिट 772 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हेही 3 क्वार्टरचं आहे. Sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे. सेल्स ग्रोथपेक्षा इथं सेल्स ग्रोथ जी आपल्याला 18, 15, 13 आणि 17 दिसते, पण प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 10 वर्षाची 49, 5 वर्षाची 63, 3 वर्षाची 67 आणि चालू वर्षामध्ये 54, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ जास्त आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR आहे तुम्ही बघू शकता, 5 वर्षाचा 43 आहे, 3 वर्षाचा 45 आणि चालू वर्षामध्ये 66चा पाहायला मिळतोय. त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR profit growth जास्त असल्यामुळे आपल्याला स्टॉक प्राईस CAGR हे जास्त पाहायला मिळत आहेत. रिझर्व जर कंपनीचं पाहिलं तर रिझर्व आहे बघा, हे रिझर्व बघा, 2297 करोडचं रिझर्व आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आणि कर्ज जर पाहिलं तर 1000 करोडचं कर्ज आहे. पुढं बघूया चार्ट बघा. चार्ट कोविडनंतर म्हणजे कोविडचा हा डीप आहे, इथं बघू शकता कोविडचा डीप आहे, पण त्याच्यानंतर स्टॉक एकदम चांगला वर वर जात आहे. थोडा एक 10-15 टक्क्याचा डीप मिळू शकतो आपल्याला. सध्या जर पाहिलं तर 9-10 टक्क्याचा डीप आहे. वर 1400च्या वर गेलेला हा स्टॉक आहे, पाहू शकता तुम्ही, वर 1400च्या वर गेला होता इथं आणि आता 1290 चालू आहे. 9-10 टक्क्याचा डिस्काउंट आपल्याला ह्याच्यात मिळत आहे. असा चार्ट इथं मोठा करून दाखवला आहे, तो बघा. सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं सपोर्ट आहे कारण हा रेजिस्टन्स होता इथं, इथं आणि इथंही, तर तोच सपोर्टचं काम करत आहे. तर बघा, हा शेअर चांगला वाटतोय, रिटर्न चांगले देऊ शकतो, यावर तुम्ही अभ्यास करू शकता. दुसरा शेअर आहे गॅलेक्सी बेरिंग. कोणतेही वाहन घ्यायचं तर बेरिंग लागतात आणि 1475वर ट्रेड करत आहे आणि कोणत्याही वाहनाला बेरिंग लागतात आणि ह्या कंपन्या चालणारच आहेत. मग कोणत्याही गाड्या चालू अथवा न चालू, एखादी कंपनी बंद पडली तर दुसरी चालेल, पण त्याला बेरिंगा लागणारच आहेत. तर मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 469 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे. आणि तिचा पी जर पाहिला तर तो पी आपल्याला एकदम कमी म्हणजे 25चाच मिळतो, 31.3 आणि ROE 23.9 म्हणजे जवळपास 24, म्हणजे ROC व ROE दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. इथं बघा EPS, ह्या कंपनीची EPS इथं मॅक्झिमम म्हणजे कंपनी 2016पासून जवळपास स्थापन झालेली आहे. त्याच्यानंतर हिचे EPS हे कंटिन्यू आपल्याला वाढत असलेले पाहायला मिळत आहेत, म्हणजे कंपनी कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करत आहे याच्यावरून हे दिसत आहे. आणि जवळपास ही कंपनी छोटी असूनही कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. अशा कंपन्या आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात. सेल्स बघा, सेल्स जर पाहिले तर मार्च 2000पासून 44 करोड, 38 करोड, 45, 43, 37, 43, 52, 74, 48, 63, 104, 119 आणि 131. थोडेसे कमी जास्त आहेत, पण 44हून 131वर कंपनी ही घेऊन आलेली सेल्स आहे.
नेट प्रॉफिट 8 करोड 233 234 इथपर्यंत कमीच आहे. इथंही 7च आहे, 6 आहे, 8 आहे, म्हणजे इथपर्यंत कंपनी 8 करोडचं 8च करोड राहिले. पण आता 13, 16 आणि 19 म्हणजे ह्या 3 वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sales growth, profit growth, profit growth आता चांगली आहे, त्यामुळे 10 वर्षाचं 23 आलं आहे, 5 वर्षाचं 35 आहे, 3 वर्षाचं 42 आहे. आणि इकडं स्टॉक प्राईस CAGR बघा, कंपनीने चांगले दिलेले आहेत. 5 वर्षाचा 50, 3 वर्षाचा 95 आणि 1 वर्षाचा 39. आणि रिझर्व जर पाहिलं तर या कंपनीचं रिझर्व बघा, 79 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 8 करोडचं आहे. त्यामुळे छोटी कंपनी असूनही चांगलं मेंटेन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रमोटर होल्डिंग 48.47 होती तर ती 54.97 झालेली आहे, म्हणजे जवळपास 55% वाढवलेली आहे. चार्ट बघा, चार्ट हा सपोर्ट होता जवळपास 1300चा, इथं तुम्ही बघा 1300चा सपोर्ट होता आणि हा जो इथं रेजिस्टन्स आहे तोच सपोर्ट म्हणून इथं कंपनी घेत आहे, वारंवार आपण बघू शकता. आणि हा जर आता 1474वर हा चालू आहे, तो जर पुन्हा जर 1300 किंवा 1400वर मिळत असेल, कारण इथं पण हा एक सपोर्ट आपल्याला 1400चा म्हणू शकतो, 1400वर मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. कंपनी चांगली आहे, छोटी आहे, छोटा जर पैसा लावून सोडला तर कदाचित ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकते. मित्रांनो, युद्धाचं सावट आहे, मार्केट जरी पडलं तर घाबरू नका, पैसे असेल तर लावा आम्ही मार्केटला, नाहीतर शांत बसून राहा, काही घाबरण्याचं कारण नाही. आज ना उद्या मार्केट हे उद्या वरच जाणार आहे. तर व्हिडिओ म्हणून अभ्यास म्हणून बनवलेला आहे आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.